नमस्कार, Marathi Maths Ideas आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, सर्वात पहिलं उदाहरण आहे सहाशे पैकी चारशे बासष्ट गुण मिळाले म्हणजे किती टक्के गुण मिळाले. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, टक्केवारी. खूप सोपी ट्रिक, मांडणी व्यवस्थित करून घ्या. एकूण गुण किती मिळाले, चारशे बासष्ट. किती पैकी मिळाले, सहाशे पैकी. आणि तुम्हाला काय काढायचे मित्रांनो, टक्के काढायचे, म्हणून गुणिले शंभर. सोपी ट्रिक आहे, बारकाईनं लक्ष द्या. हे दोन शून्य कट झाले, हे दोन शून्य कट झाले. सहाने आता या संख्येला भाग देऊयात, शेहेचाळीसला पूर्ण भाग जातो का नाही, म्हणून सहा एके सहा आणि सहा साती बेचाळीस. बेचाळीस म्हणजे शेहेचाळीस मधून किती उरले बेचाळीस गेल्यावरती, तर चार उरले. हे चार आम्ही इथे जर घेतले तर हे चार हे दोन म्हणजे किती झाले इथे बेचाळीस झाले. मग सहा एके सहा आणि सहा साती बेचाळीस. मित्रांनो, तुमचं उत्तर सेकंदात तयार आहे सत्याहत्तर टक्के. समजलं का मित्रांनो, खूप सोपी ट्रिक आहे. आणि हो, पुन्हा पुन्हा चॅनलला सबस्क्राईब करायला सांगू नका, फटाफट सबस्क्राईबचं बटन दाबा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्व व्हिडिओंच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. मित्रांनो, आपण पुढचं उदाहरण घेतोय. सहाशे पैकी तीनशे बहात्तर गुण मिळाले म्हणजे किती टक्के गुण मिळाले. सोपी ट्रिक, काय करायचं, मिळालेल्या गुणांची मांडणी करून घ्या. किती गुण मिळाले तरी आपल्याला पहा किती मिळाले, तीनशे बहात्तर. आणि किती पैकी मिळाले, सहाशे पैकी मिळाले. तुम्हाला काय काढायचंय, टक्केवारी काढायची, म्हणून गुणिले शंभर. हे दोन शून्य कट झाले, हे दोन शून्य कट झाले, या एकाला आता काही किंमत उरली नाही, हे लक्षात ठेवा. आता काय करायचं, तीनशे बहात्तर भागिले सहा, सहाने आता सदोतीसला भाग जातो का नाही जात, मग काय करायचं, सहा एके सहा आणि सहा सहा छत्तीस, सदोतीस मधून छत्तीस गेले, उरला किती एक. हा एक जर इथे घेतला तर इथे बारा होतात, सहा एके सहा आणि सहा दुने बारा. सेकंदात तुमचं उत्तर आलेलं आहे बासष्ट टक्के. जमलं का? जमतंय ना? तुम्हाला सुद्धा जमणार, कधी तुमचं इथे लक्ष असेल तर. आणि मित्रांनो, याच्यासाठी हे छोटे छोटे पाढे पाठ करत चला. पाढे पाठांतराशिवाय गणिताला कोणताही पर्याय नाही. पाढे पाठांतर कसे करायचे याचे व्हिडिओ मी याआधी टाकलेले आहेत आणि लवकरच आणखी सोप्या ट्रिकने पाढे पाठांतर कसे करायचे त्याचाही व्हिडिओ मी इथे अपलोड करत जाईल. मित्रांनो, तुम्हाला सोडवण्यासाठी मी इथे एक उदाहरण दिलेलं आहे, ते उदाहरण तुम्ही सोडवायचं आणि त्याचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचं आहे. कराल ना? कमेंट करायला विसरू नका. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.